आम्ही मागच्या वेळी कोटोळीन आजीच्या हाताची भाजी खाल्लेली आणि भाकरी खाल्लेली रानभाजीची. तर आता आमका कोटोळीन आजी पिठला भाकरी कशी करता ती सांगतली आणि तुमका पिठला भाकरी आवडता की नाही तर माका तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला बघूया.
हा, हे आता माझे इतके झाले भाजून आणि हे आता भाजून भाजून होय दिले हो झाले, आता भाजून झाले. आमच्यात आम्ही पिठी म्हणतो, तुम्ही काय म्हणता? हे बघ, हे झाले भाजून. आता हे निवडे का भरडू होय, भरडली का त्याची डाळ झाली काय परत गिरणी भरा होई काय पिठी झाली तयार. एकाचा तरी काम लावून होत नाही रात्री समज रातभर झोपाक नाही पाहिजे, दुकान लागला सगळं तुमच्या घेसून गेलं आणि झोपलं आणि मग अर्धे त्याच्यावर उठले आणि भाकरी आणि खोलून खाले. रात्री साडे तीन पाच मिनिटं असताना उठान चाय केले आणि फळे चार खाले. जमा झोपत येईना झोपत येईना. सकाळी वाटली तरी पाच वाजता जोडू लागलो.
सांगतो सो गुणो मारून असा गोल गोल फिरवचा असता.
हा, असा गोल गोल फिरवचा असता. <laughs> काय हो, असा भरडू वया भाजले का असा भरडला का आसुडलं आसडू वया आणि गिरणीवर देवाया आणि काय व्हाया करू
सगळेच घालते. परत नीचे आम्ही आता भरटतो.
भरडतो.
बघा आम्ही कशी भरटतो.
बघा कशी आम्ही काय करतो होता दोघं दोघं जागा लागा भरटू.
हे आपली बरी फास्ट फिरायचं.
पुढे ना
मग काय करता पुरे घरी
आसडून घेते तिच्याकडे काय ते घेऊन गेले आपला.
आता हे असे भरडून झाले आम्ही आज सुटतुलू.
हम्म, आता आसडू वय हो, आसडून परत मागे ते गिरणीर व्हरतलो. राव आहे बघ.
बर.
आमची आता आमच्या आता हे कुळीत भाजून दळून झाले, भरडून झाले.
भाजून झाले, दळून दळून झाले.
आता आम्ही हे आसुडतलो.
हो.
आणि आम्ही मागच्या वेळी कोटोळी आजीच्या हाताची भाजी आणि खा भाकरी खाल्लेली.
भाजी खाल्लेली.
आता ती आमका काय दितलं?
आता पिठी भात, भाजी भाकरी, पिठी भाकरी.
हा.
आता काय घालतो ह्या आणि ह्या आम्ही आता दळून देतो पिठी. हा, आणि काय बोला भैया सांग.
आणि काय नको.
<laughs> आणि काय बोला भैया बाबू सांग. <laughs> काय नाही गो जीवनात आता मजा करू भैया आणि जा भैया वरती माका हीच माझी मजा.
हम्म.
आणि कोण मला मजा करतलो पोरा ती लांब लांब.
कढीपत्तो,
कांदो
मोहरी टाकतो, टाकतातच की नाही?
नाही टाकू, थोडं वेळात टाकूया.
कुठं आहे तुझे
हं?
तरी टाकायचं.
किती करतात किती लोका लोका करीत खोबरा घालूचा लागता ना पिठी करीत नाही. हा, पिठी करीत खो खोबरा लागणार नाही पिठी म्हणून. पिठी खोबरा नसला तरी चालता. हो.
आणि झटपट झटपट होता.
हा हो, झटपट. आणि पिठी झटपट जाता पट करून. काय बाई तर पिठी चला पट करून केली मोकळा झाला. अच्छा करीता.
ती ढवळीत ढवळीत रवा हवी.
हो, पिठी धवळ होई नाही तर ती लागतली दसतली नाही बुडी.
हम्म.
उड्डाची पिठी करू होई बरी भाजू होय आणि उड्डाची पिठी करू होई बरी लागता मस्त.
लक्षात ठरवता किती भाकरी खाऊ मग आता नातीन केल्या या काय ती ह्या करता काय ती पिटी केली ही.
जाते बाई. व्हिडिओ.
हा, ती खाऊन राव ना आता हिडो करता ती आता दोन माणसं नको का मग. <laughs> हो खाणारी माणसं होई.
खाणार आहे.
हो.
हा, आणखी काय?
आणि काय?
बरी झाली म्हण.
बरी झाली.
बरी झाली, बरी झाली.
<laughs>
परत दोन तरी पिठी भात खातो होती.
पिठी भाकरी खातो.
बरी झाली, बरी झाली.
हम्म. केलं होय पिठी भात भाकरी खातो हो आम्ही.
हो.
बसान पिठी भाकरी खातो हो.
हो.
लतून सांगल्यान आमका पिठी करूक सांगल्यान भाकरी करूक सांगल्यान ती भाकरी केली आणि आता ह्या खातो हो.
नाही ते खाल्ल्याक नाही म्हणताला. हो.
तिघा जण खातो हो बसान आणि तो आमचा हिरो काढता.
आणि काय हिडो काढता भाकरी खातो.
<laughs> आपण खातो नको ना म्हणता.
मग बरी बरी लागली.
जावता किती पाहिलीवर तरी कुलते जावता भाजू.
बरी.